आज आपण करूयात कमी तुपातील महिनाभर टिकणारी खुसखुशीत बेसन बर्फी. परफेक्ट प्रमाणात साहित्य दाखवलेले आहेत, पाहूयात. बेसन घेतलेलं आहे 2 बाऊल, मोठा रवा घेतलेला आहे अर्धा बाऊल, साखर पाऊण बाऊल आहे आणि तूप आहे अर्धा बाऊल. तर हे जे आपण बेसन आणि रवा घेतलेलं आहे हे थोडंसं कमी जास्त झालं तरी चालेल साहित्य. आपण जो साखरेचा पाक बनवणार आहे तो अगदी व्यवस्थित बनला पाहिजे. साखरेचा पाक जसा बनेल तसंच आपली वडी होईल, मऊ कडक. त्यामुळे पाक अगदी एकतारी व्यवस्थित बनवायचा आहे. त्याशिवाय अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे तूप आपण कमी तुपामध्ये बनवणार आहे बर्फी. चला आता सुरुवात करूया. सर्व तूप एकदम न घालता थोडं थोडं तूप घालूया आणि बेसन भाजून घेऊया. तर मंद आचेवर बेसन भाजून घेऊया. बेसन भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. बेसन जसं भाजेल तसं तसं तूप सुटतं सगळीकडं. तर आपण थोडा वेळ भाजून घेऊया. हे तूप घातल्यानंतर बेसनच्या गुठळ्या होतात. गुठळ्या मोडत मोडत बेसन भाजून घ्यायचं. आता पुन्हा एक चमचा तूप टाकते मी. आता बेसन भिजेल इतकं आपल्याला तूप घालायचं आहे. थोडं थोडं तूप घालत राहायचं आणि बेसन भाजत राहायचं. मध्यम आचेवर बेसन भाजायचं, मोठा गॅस करायचा नाही, बेसन करपू नाही द्यायचं. थोडं थोडं तूप घातलेलं आहे मी आणि बेसन असं भिजलेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे. तर हे अजून भाजत राहूया आपण. 20 मिनिट 22 मिनिट लागतात बेसन भाजण्यासाठी. एक 15 मिनिट झाले की आपण रवा घालूया याच्यामध्ये. अजून बेसन भाजण्यासाठी वेळ आहे. हा कलर जरा बदलला पाहिजे, अजून पिवळा कलर आहे, थोडासा डार्क पिवळा यायला पाहिजे कलर. आता आपण हे भाजत राहूया. बेसनाचा रंग थोडासा बदललेला आहे. आता याच्यामध्ये मी रवा टाकते. फक्त बेसनच्या पण करतात, पण रवा टाकल्यामुळे अगदी खुसखुशीत होती बर्फी, म्हणून मी रवा टाकलेला आहे. आता रवा पण भाजून घेऊया. बेसन भाजण्यासाठी वेळ लागतो, रवा लवकर भाजतो, म्हणून बेसन भाजत आलं की मगच रवा टाकायचा. आता हे दोन्ही एकत्र भाजून घेऊया. समजा तुम्हाला समजत नसेल की रवा कधी घालावा, तर रवा वेगळा भाजायचा, बेसन वेगळं भाजायचं. रवा एक चमचा भाजून घेतला तरी चालेल. वेगवेगळं भाजायचं आणि मग नंतर शेवटी एकत्र मिक्स करून घ्यायचं. सर्व बेसन अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे, गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, रंग एकदम बदललेला आहे याचा. आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. बेसन अगदी व्यवस्थित भाजायचं, गडबड नाही करायची बेसन भाजण्यासाठी. आता आपण गॅस बंद करूया. एक 10 मिनिट आपण असंच ठेवूया झाकून. आता हे कढई गरम आहे आणि बेसन पण गरम आहे, आतल्या आत भाजले. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि एक 10 मिनिटानंतर आपण पाक बनवूयात. 10 मिनिटानंतर कोमट झालेलं आहे मिश्रण थोडंसं आणि आपण रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे हे एकदम दाणेदार होणार आहे. बर्फी आपली एकदम दाणेदार होईल. आता हे तूप होतं ते मी सगळं वापरलेलं आहे भाजताना. पाक बनवूयात. साखर घेतलेली आहे. आता साखर मी थोडीशी कमी वापरलेली आहे, तुम्ही थोडीशी जास्त घेतला तर चालेल. एक वाटी भरून, एक बाऊल भरून घेतली तरी पण चालेल. आता याच्यामध्ये पाणी घालूया.
एक बाऊल पाणी घातलेलं आहे. आता सुरुवातीला गॅस थोडासा मोठा केलेला आहे आणि साखर विरघळून घेऊया. साखर विरघळल्यानंतर 5 ते 6 मिनिट पाक शिजवून घेतलेला आहे मी. चिकट झालेला आहे पाक एकदम. असं उलातनं वरती उचलून बघायचं, एकसारखी धार पडते, मध्ये कट नाही होत आहे धार. शेवटच्या थेंबपर्यंत बघायचं, शेवटचा थेंब पण अगदी उशिरा पडतो आणि चिकट पडतो. आता बशीमध्ये चेक करूया. बघा, हा थेंब असाच राहिलेला आहे, खाली ओघळत नाहीये, खाली असा वाहत नाही. याच्यावरून ओळखायचं की पाक झालेला आहे आपला. आणि बोटामध्ये एक थेंब बघायचा, अशी तार झालेली आहे बघा, अशी तार झाली पाहिजे, तर आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. आता मिश्रण थंड आहे आणि पाक गरम आहे, एकत्र मिक्स करून घेऊया. आता एकदम पण पाक गरम गरम असताना ताटाला लावून घ्यायचं नाही, थोडीशी वाफ जायला पाहिजे. एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे. आता हे मिक्स झाल्यानंतर बघा, कढईला चिकटत नाही आहे मिश्रण, कढई लगेच मिश्रण सोडते. आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे बर्फीसाठी. आता हे ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे आणि ताटाला तुपाचा हात लावलेला आहे. आपण हे थोडंसं थापून घेऊया. आता हे गरम नाही आहे, कोमट झालेलं आहे. तर बेसन आपण थंड करून घेतलं होतं, त्यामुळे हाताला भाजत नाही आहे. पाक गरम होता तो त्याच्यामध्ये ओतल्यानंतर पाक पण थंड होतो लगेच. मिश्रण आपलं थंड पाहिजे आणि पाक गरम पाहिजे, अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं. आता बर्फी थापून झालेली आहे, थोडंसं थंड झालं की आपण याला मार्किंग करून घेऊया. एक 4-5 मिनिट झालेले आहे, याच्यावर बदामाचे काप पसरून घेऊया आणि थोडं मार्किंग करून घेऊया. वाफ गेली की मार्किंग करून घ्यायचं. आता कापताना पण आपल्या लक्षात येतं बघा, ही आपण जी रेष केलेली आहे ती अगदी ॲक्युरेट पडलेली आहे, म्हणजे हे पुन्हा चिकटत नाही आहे. पाक जर कच्चा राहिला तर ही रेष अशी एकदम ॲक्युरेट नाही पडत, पुन्हा पीठ एकत्र चिकटतं. तर तसं नाही झालेलं, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. मार्किंग करून घेतलेलं आहे. अर्ध्या तासानंतर आपण बर्फी काढून घेऊ. अर्धा तास झालेला आहे, बर्फी थंड झालेली आहे, आपण सोडवून घेऊया. अजिबात चिकटलेली नाही आहे ताटाला, लगेच निघते. ही बर्फी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. सणासुदीचे दिवस आहेत, गोडधोड करावे लागते, तर ही बर्फी तुम्ही नक्की ट्राय करा.